नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी वारंवार याचा उल्लेख केलेला आहे. 2014 आणि 2019 या दोन लोकसभा निवडणुकांच्या निमित्ताने मी पुस्तकं लिहिली होती आणि त्यावेळेला मी केलेली भाकीतं खरी ठरली, म्हणून आताही 2024ची लोकसभा निवडणूक आली आहे, त्यासाठी खूप लोकांनी आग्रह धरला म्हणून मी दोन पुस्तकं लिहितोय वेगवेगळी, एक पॉलिटिकल आणि एक स्टॅटिस्टिकल. तर ह्या दुसऱ्या पुस्तकामध्ये मी एक प्रत्येक प्रकरणाला एक कुठच्या तरी प्रसिद्ध व्यक्तीचं वचन टाकायचं सुरुवातीला असं ठरवलं होतं आणि योगायोगाने चांगली वचनं, ज्याला आपण कोट म्हणतो, कोटेबल कोट्स, म्हणजे सूचक असे सुविचार. आणि मित्रांनो, एक प्रकरण लिहिताना मला एक असा सुंदर कोट मिळाला, सुंदर सुविचार किंवा ज्याला वक्तव्य मिळालं की मी स्वतःच हैराण झालो. मी हैराण होण्याचं कारण असं की गेली 10 वर्ष देशभरचे सगळे राजकीय विश्लेषक, राजकीय अभ्यासक, पत्रकार, संपादक, बुद्धिजीवी जे रहस्य उलगडू बघतायत आणि ते उलगडण्यावर अक्षरशः करोडो आणि अब्जावधी शब्द उच्चारले गेले किंवा लिहिले गेले, ते रहस्य म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. नरेंद्र मोदी ये क्या चीज है, अशी एकूण चर्चा सातत्याने 10 वर्ष चालू राहिलेली आहे. आणि हा माणूस का जिंकतो, लोक याला इतकी मतं का देतात, तिसऱ्यांदाही मोदी प्रचंड बहुमताने निवडून येणार अशी चर्चा चालू असताना मोदींना रोखायचं कसं याविषयी सुद्धा अगदी पत्रकार, संपादक, बुद्धिजीवींपासून राजकीय पक्ष यांच्या आघाड्या चालू आहेत. पण तरीही कोणाला नरेंद्र मोदी म्हणजे नेमकं काय हे शोधून काढता आलं नाही किंवा शोधण्याची इच्छासुद्धा झालेली नाही. अशा नरेंद्र मोदी नावाच्या रहस्याचा उलगडा मला अचानक हे पुस्तक लिहिताना एका सुविचाराच्या अक्षरशः 6-7 शब्दामध्ये मिळाला. मी चकित झालो. अँड्रू जॅक्सन नावाच्या एका माणसाचं वचन अचानक माझ्या नजरेत भरलं आणि मी हैराण झालो की अरे, ह्याचे हे 4, 5, 7 शब्द आहेत, याचा अर्थच नरेंद्र मोदी आहे.
आणि मग मला गंमत वाटली की हा कोण आहे, कारण मला आपल्याला जेफरसन वगैरे माहिती असतात, लिंकन माहिती असतो किंवा आणखीन कोण जॉर्ज बर्नार्ड शॉ माहिती असतो, असे बरेच एकापेक्षा एक मोठे दिग्गज विचारवंत होऊन गेले जगात, ते माहिती असतात. पण अँड्रू जॅक्सन हे नाव मी कधी ऐकलेलं मला आठवत नव्हतं, म्हणून मी गुगलवर जाऊन ह्या अँड्रू जॅक्सनची माहिती काढायचा प्रयत्न केला तर हा माणूस अमेरिकेचा 7वा अध्यक्ष होता ही माहिती मला मिळाली. मला वाटतं 1774 वगैरे असं काहीतरी का 1776मध्ये अमेरिकन लोकशाही स्थापन झाली. जॉर्ज वॉशिंग्टन हे पहिले अध्यक्ष वगैरे होते. त्यानंतरचा हा 7व्या क्रमांकाचा अध्यक्ष आहे, ज्याचं नाव अँड्र्यू जॅक्सन आहे. आणि माहिती अशी मिळाली की या माणसाने म्हणजे या अध्यक्षाने डेमोक्रेटिक पक्ष जो आहे, अमेरिकेतला डेमोक्रॅट नावाचा जो पक्ष आहे, हा पक्ष एक शिस्तबद्ध, संघटित आणि सुस्थिर करण्याचं काम केलं. आणि 8 वर्ष म्हणजे 1829 पासून 1837 पर्यंत हा माणूस अमेरिकेचा अध्यक्ष होता. म्हणजे आत्तापासून मागे तुम्ही गेलात तर जवळजवळ 190 वर्षापूर्वी किंवा 192 वर्षापूर्वी अँड्र्यू जॅक्सन हा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होता. आणि त्याची खासियत अशी आहे की त्याने संसद आणि अध्यक्ष ही जी अमेरिकन अध्यक्षीय लोकशाहीची पद्धत आहे त्यामध्ये अध्यक्ष आणि त्याच्या समांतर अशी US Congress म्हणजे अमेरिकन संसद यांच्यामध्ये ताळमेळ आणताना अध्यक्षाचा अधिकार अधिकाधिक व्यापक करत त्याने जे काही सरकार चालवलं त्यातून पुढे हळूहळू अमेरिका हा समर्थ देश होत गेला. बिल ऑफ राईट्स लिहिणाऱ्या जेफरसनपासून अब्राहम लिंकनच्या काळात पर्यंत मधला जो काळ आहे या कालखंडामधला सगळ्यात समर्थ असा राष्ट्राध्यक्ष मानला जातो अँड्र्यू जॅक्सन. आणि त्याचं जे वाक्य आहे ते वाक्य मला मोदींचं वर्णन करणारं वाटलं. गंमत आहे की नाही मित्रांनो, 190 वर्षापूर्वी एक माणूस जे वचन बोलून गेला आहे ते जसंच्या तसं आजचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लागू होतं. आणि तुम्हाला माहिती आहे नरेंद्र मोदी तानाशाह आहे, नरेंद्र मोदी हे हिटलरचं नवं रूप आहे वगैरे वगैरे बोललं जातं.
व्यवहारात काय आहे बाजूला ठेवा, पण आरोप तर केला जातो की नाही. मोदी हुकुमशाही करतात, मनमानी करतात. आता पण 3 राज्यांच्या निकालानंतर मी वेगवेगळ्या चर्चा ऐकत होतो, त्यामध्ये निवडून आलेल्या आमदाराला किंमत नाही, प्रादेशिक नेत्यांना, राज्याच्या भाजप नेत्यांना किंमत नाही. बस जे काय ठरवायचं ते मोदी ठरवणार. मुख्यमंत्रीसुद्धा तिन्ही राज्यांचे मोदींनीच ठरवले. मुख्यमंत्री अधिक उपमुख्यमंत्री हा पण निर्णय मोदींनीच घेतला. निवडून आलेल्या आमदाराला किंमत नाही, निवडून आलेल्या काय त्या तुमच्या खासदारांना किंमत नाही. बस मोदी म्हणतील तेच होणार. हे जे काही मी ऐकत होतो तर त्याचं उत्तर एक माणूस म्हणजे लोकशाही असते. या सगळ्यांचं म्हणणं असं की जर लोकशाही असेल तर सगळ्यांच्या विचार विनिमयाने सगळं झालं पाहिजे. एक माणूस सगळे निर्णय घेतो, पक्षातले असो, संसदेतले असो, सरकारमधले असो, एक माणूस नाही. आपली लोकशाही आहे आणि लोकशाही बहुमतावर चालते, हेच ऐकतो ना आपण. आणि अँड्र्यू जॅक्सनने बहुमत म्हणजे काय त्याचा खुलासा केलेला आहे. One man with courage makes a majority. एक हिम्मतबाज माणूस म्हणजेच बहुमत असतं. एक हिम्मतबाज माणूस ज्याच्याकडे कठोर निर्णय घेण्याची हिंमत आहे असा माणूस म्हणजेच बहुमत असतं, असं हा अँड्रू जॅक्सन म्हणतो. आणि गेल्या 10 वर्षात मोदी म्हणजे सर्वात कठोर निर्णय घेऊ शकणारा, धाडसी निर्णय घेऊ शकणारा, अपारंपरिक राजकारण करणारा धाडसी राजकीय नेता म्हणूनच उदयास आलेला आहे. मला गंमत वाटली की काय नेमकं वर्णन या माणसाने आपल्यासमोर ठेवलंय. One man with a courage makes a majority. आता आपण थोडं व्यवहारी पातळीवर बघू की माणूस धाडसी खूप असतो, अनेक माणसं धाडसी मिळतील, मोदींपेक्षाही धाडसी माणसं मिळतील. उद्धव ठाकरे काय कमी धाडसी नाही आहेत. ही विधानसभेच्या निवडणुका भाजपबरोबर लढवायच्या, युतीला मतदाराने मतं दिली, बहुमताने मतं दिली तर ते बहुमत पायदळी तुडवायचं आणि जनतेने नाकारलेल्या काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाऊन सरकार बनवायचं आणि मुख्यमंत्रीपद आपल्या पदरात पाडून घ्यायचं, त्यासाठी जनमत पायदळी तुडवायचं, हे सुद्धा धाडस आहे मित्रांनो, हे धाडस आहे.
एक वेळ एकनाथ शिंदेनी पक्षात बंड केलं ते सुद्धा छोटं धाडस आहे, त्यापेक्षा साक्षात जनता, ज्या जनतेने आपल्याला निवडून सत्तेच्या जवळ नेलेलं आहे त्या जनतेच्या इच्छा तात्काळ पायदळी तुडवणं निकालानंतर हे सुद्धा मोठं धाडस आहे. पण प्रश्न असा येतो की ते धाडस हे जनहितार्थ आहे की नाही आहे या दृष्टीने त्या धाडसाकडे बघावं लागतं. आणि म्हणून अँड्र्यू जॅक्सन जे म्हणतो वन मॅन विथ करेज, एक धाडसी माणूस, हिंमतबाज माणूस म्हणजेच मेजॉरिटी असते, बहुमत असतं. याचा अर्थ असा की जनता त्याच्या मागे ठामपणे उभी असते, बहुसंख्य जनता त्याच्या मागे हिंमत म्हणून उभी असते. जनता आणि जनतेच्या इच्छा, आकांक्षा आणि पाठिंबा हीच त्या एका हिंमतबाज धाडसी माणसाची खरी ताकद असते, हिंमत असते. आणि म्हणून जनतेच्या मनाचं बहुमत म्हणजे खरं लोकशाहीतलं बहुमत असतं, असंच त्या अँड्र्यू जॅक्सनला म्हणायचं. तोही अमेरिकेचा अध्यक्ष होता आणि तुम्हाला माहिती आहे अमेरिकेचा अध्यक्ष जो निवडला जातो त्याला आपल्या मंत्रिमंडळामध्ये, सरकारमध्ये, ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये निवडून आलेलेच लोक घेण्याचं बंधन नसतं. ज्या ज्या विषयातला जो जो जाणकार आहे आणि त्याला ज्या पद्धतीने सरकार चालवायचं आहे त्यासाठी उपयुक्त असलेला कुठल्याही व्यक्तीला तो अमेरिकन अध्यक्ष थेट मंत्रीपदी बसवू शकतो. लष्करातून निवृत्त झालेला एक सेनाधिकारी आहे, त्याला तो संरक्षण मंत्री बनवू शकतो. अर्थशास्त्रामध्ये मोठं काही काम केलेलं आहे त्याला हा माणूस अर्थमंत्री बनवू शकतो, परराष्ट्रमंत्री बनवू शकतो. आणि तो लष्करी अधिकारी किंवा तो अर्थक्षेत्रातला जाणकार हा निवडून येण्याची गरज नसते. अध्यक्षाला पाहिजे मदतीला म्हणून तो मंत्री होतो. आपल्या संसदीय लोकशाहीमध्ये ज्याला मंत्री व्हायचे त्याला निवडून आलंच पाहिजे. आणि मंत्री होताना तो निवडून आलेला नसला तरी 6 महिन्याच्या काळामध्ये त्याला निवडून यावंच लागतं. तुम्हाला माहिती आहे ना, उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले तेव्हा आमदार नव्हते. अगदी नरेंद्र मोदी सुद्धा मुख्यमंत्री झाले पहिल्यांदा तेव्हा निवडून आलेले आमदार नव्हते. 6 महिन्याच्या आत त्यांना आमदार व्हावं लागलं. आणि उद्धव ठाकरे यांच्या वेळेला तर लॉकडाऊन चालू होता, त्यामुळे आमदारकी त्या 6 महिन्यात मिळाली नाही. तर मग महाविकास आघाडीचं सरकार तेव्हाच गडगडलं असतं. म्हणून अगदी नरेंद्र मोदींना शरण जाऊन विधान परिषदेच्या निवडणुका तरी घ्या, त्यासाठी भाजपसाठी एक जागा अधिकची सोडतो, इतकं गयावया उद्धव ठाकरे यांनी केल्या होत्या. आणि त्या निवडणुकीत मतदानाशिवायची निवडणूक घ्यायची म्हणून जितक्या जागा रिकाम्या तितकेच उमेदवार उभे केले आणि त्यासाठी महाविकास आघाडीला 6 आमदार निवडून आणणं शक्य होतं, तरी 6वा उमेदवार उभा केला नाही, भाजपला 5वा उमेदवार आयता निवडून येऊ दिला. इतक्या गयावया आणि शरणागती उद्धव ठाकरे यांनी केली होती, कारण आमदार होणं आवश्यक होतं. ती गरज अमेरिकन अध्यक्षाला नसते. मुद्दा सांगायचा तो आहे, तो मुद्दा आहे. आणि म्हणून एक माणूस खमक्या असेल तर तो अध्यक्ष होतो आणि अख्खा देश चालवतो. अमेरिकन लोकशाही बुडालेली नाही, 240 वर्षाचा काळ होत आला, अजूनही अमेरिकन लोकशाही धडधाकट आहे. एक माणूस देशाच्या सगळ्या जनतेकडून अध्यक्ष म्हणून निवडला जातो. हा, त्याला जाब विचारायला संसद आहे, पण ती संसदसुद्धा त्या अध्यक्षाला वाटेल तिथे त्याची अडवणूक करू शकत नाही. जसे इथले लोक पंतप्रधानाची अडवणूक करायला बघत असतात, तसं अमेरिकेत होत नाही. आणि म्हणून तो अँड्र्यू जॅक्सन जो म्हणतो की one man with a courage, हिम्मतबाज धाडसी एक माणूस म्हणजेच बहुमत असतं. याचं कारण तो बहुमताचे सदस्य निवडून आणू शकतो. मोदींनी अख्खी भारतीय संसदीय लोकशाही ही अमेरिकन अध्यक्षीय पद्धतीमध्ये कशी कन्व्हर्ट केली आहे हा त्याचा आशय आहे. अमेरिकन आता या पुढच्या नोव्हेंबरमध्ये अमेरिकेत नव्या अध्यक्षांची निवड होणार आहे. आत्तापासून त्यांच्या प्रायमरी सुरू होतील. मुद्दा असा आहे मित्रांनो की तिथे अध्यक्षाची निवड प्रत्येक मतावर मोजली जात नाही. प्रत्येक राज्यामध्ये ठराविक प्रतिनिधी निवडले जातात आणि ते प्रतिनिधी नंतर मतदान करून अध्यक्ष निवडून येतो. प्रत्यक्ष सामान्य नागरिक, जनता, मतदार हा प्रतिनिधी निवडत असतो. न्यूयॉर्क नावाचं राज्य आहे, त्यात समजा 12 काय असतील तर ते सगळे असं ते सगळं असतं. मुद्दा अप्रत्यक्षच अध्यक्ष निवडला जातो, पण अध्यक्षाला मतदान करणारा जो प्रतिनिधी आहे त्याची निवड सामान्य मतदार करतो. आणि आपल्याकडे मोदी या नावावर जर लोकसभेचे खासदार निवडून येत असतील तर एक प्रकारे ती अध्यक्षीय पद्धत झालेली आहे की खासदार पंतप्रधानाला निवडत नाही, तर पंतप्रधान आपल्या नावावर बहुमता इतके खासदार निवडून आणतो.
आपल्या पोस्टरवर मोदींचा फोटो असला तर आपण निवडून येणार. आत्तासुद्धा चर्चा चालू आहे, शिंदे गटातले <clears throat> अनेक खासदार आहेत शिवसेना, त्यांना कमळ निशाणीवर लढायचंय. म्हणजे काय असतं मित्रांनो, <clears throat> कमळ निशाणीवर लढणं म्हणजे मी मोदींना पंतप्रधान करायला निवडणूक लढवतोय असं लोकांना सांगणं. जनतेला मोदींना पंतप्रधान करायचं असेल तर मोदी यांच्या कमळ निशाणीवर जो जो उभा असेल त्याला लोक निवडून देणार आहेत. आणि म्हणून एक प्रकारे अमेरिकन अध्यक्षीय निवडणूक आणि भारतातली संसदीय निवडणूक ही मोदी काळामध्ये सारखी होऊन गेली आहे. आणि त्यामुळे तो एक पंतप्रधान हा अमेरिकन अध्यक्षाच्या दर्जाचा झालेला आहे, जो लोकसभेतलं बहुमत निवडून आणतो, लोकसभेत बहुमताने खासदार निवडून आणतो. कोणीतरी काल परवा हे छान मला वाटतं त्या निवडणूक निकालावर भाष्य करताना कुठल्या तरी हिंदी चॅनेलवर एकाने सांगितलं होतं, इथे उलटी परिस्थिती आहे, <clears throat> खासदार पंतप्रधानाला निवडत नाही, मोदी नावाचा पंतप्रधान खासदारांना निवडून आणतो, असं आपल्याकडे आता निवडणुकीचं स्वरूप झालेलं आहे. आणि तिथे मला अँड्र्यू जॅक्सन भयंकर आवडला की नेमकं एक हिंमत असलेला माणूस नोटबंदी करण्याची हिंमत त्यांनी केली. GSTला इतका विरोध असताना <clears throat> GST राबवून दाखवला. वेळ आली किसान कायदे मागे घेणं ही सुद्धा हिंमत होती, मागे घेतली. पंतप्रधान असून देखील घाबरले मोदी, ही टीका झाली, पण ती टीका सहन करण्याची हिंमत माणसाकडे लागते. फक्त पुढे जाण्यात हिंमत असते असं नाही, अनेकदा माघार योग्य वेळी घेण्याला सुद्धा हिंमत लागते. त्यावेळेला जर तुमचा अहंकार असेल तर तुम्ही पुढे जाल आणि तुमचा कपाळ मोक्ष होईल. तेव्हा माघार हा सुद्धा एक हिमतीचा भाग असतो. आपल्याकडे 105 आमदार असताना सुद्धा शिंदे गटाच्या छोट्या नेत्याला मुख्यमंत्रीपद देऊन उपमुख्यमंत्रीपद पक्षाला हवं म्हणून स्वीकारणं ही माघार देवेंद्र फडणवीस घेतात, त्याला हिंमत म्हणतात. मुद्दा तो असतो मित्रांनो, नेता हा हिंमतबाज असेल तर तो जनतेच्या भल्याचे आणि पण जनतेला नावडते निर्णय जनतेच्या गडी मारू शकतो. आणि म्हणून अँड्र्यू जॅक्सन जे सांगतो की मोदी सलग 10 वर्ष उलटल्यानंतर देखील जगात असं क्वचितच होतं की एखाद्या नेत्याची लोकप्रियता कायम राहते. आणि आज घडीला मी आजच एक कार्यक्रम बघत होतो, काल त्या अजेंडा वगैरे काय इंडिया TV चॅनेलचं चालू आहे, त्याच्यामध्ये तो म्हणतो की हा चमत्कार आहे, जगामध्ये गेल्या 30 वर्षामध्ये असा दुसरा कुठला नेता जगात झाला नाही की 10 वर्ष सत्तेत राहून देखील त्याची लोकप्रियता घसरली नाही. आणि इथे कळतं की मोदींच्या मनातली लोकशाही किंवा बहुमत हे जनमानसाचं बहुमत आहे, सभागृहात बसणाऱ्या सदस्यांचं बहुमत हे बहुमत नसतं. ते बहुमत लोकशाहीमध्ये, वास्तविक आणि खऱ्या लोकशाहीमध्ये जनभावनेचं बहुमत, अधिकाधिक जनता बहुमताने ज्याच्या पाठीशी उभी आहे त्याला बहुमत म्हणतात. निवडून आलेले युतीबरोबर निवडून यायचं आणि जनतेने नाकारलेल्यांबरोबर सरकार बनवायचं याला बहुमत म्हणत नाहीत, त्याला आकड्यांची बेरीज म्हणतात. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी जी बेरीज केली त्याला आकड्यांची बेरीज म्हणतात. लोकशाहीतली बेरीज नाही, जनमानसाची जनमताची बेरीज नाही. मोदी जनमताच्या बहुमताने पंतप्रधान झालेले आहेत आणि म्हणून जो मतदार 7 लोकसभा निवडणुका कुठल्याही पक्षाला, कुठल्याही आघाडीला एक पूर्ण बहुमत देत नव्हता, अगदी आघाडीला सुद्धा, NDA UPA या आघाड्यांना सुद्धा 1989 पासून बहुमत मिळालेलं नव्हतं, आघाडीला सुद्धा. ते बहुमत 84 मध्ये पहिल्यांदा नरेंद्र मोदींना मिळालं, कारण जनमानसाचं मानसिक बहुमत मोदींच्या पाठीशी होतं. आणि इथे आपल्याला अँड्र्यू जॅक्सन कळतो, एक अकेला मोदी म्हणजेच लोकसभेचं भारताचं बहुमत असतं. मित्रांनो, पुस्तकात मी हे अधिक तपशीलवार लिहिलं आहे, जेव्हा छापलं जाईल तेव्हा मी प्रतिपक्षावरच त्याची घोषणा करीन. ते कुठे मिळू शकेल, कसं मिळू शकेल तुम्हाला तेही सांगेन. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.